ह्या क्षेत्रात अ, मी भाग घेतला.
बरं.
त्याच्या अगोदर वडील बघत होते सगळं.
बरं बरं हां.
त्यानंतर दोन हजार तेरापासून जेवढा अभ्यास केला मी पण प्रदर्शनात, इस्लामपूरचं प्रदर्शन असो, कराडचं प्रदर्शन असो अ, प्रदर्शन असो, ह्या प्रदर्शनामध्ये बैलांचा नंबर घेतलेला आहे, पहिला दुसरा असं प्रत्येक वर्षी प्रदर्शनातला बैल मी आणतोच प्रत्येक वर्षी.
हं. हं. म्हणजे बैलांच्या रूपामध्ये तुम्ही अभ्यास चालू आहे तुमचा.
आणि अभ्यास चालू होता दोन हजार तेरापासून.
बर बर बर. हं.
त्यानुसार मला आत्ता पसंत पडलेला बैल म्हणजे तिकोंडीचा राजा आणि ते अ, शंभो म्हणून बैल आत्ता तुम्ही टाकलेला, आत्ताच्या ह्या वर्षाच्या ह्याच्यात शंभो म्हणून बैल जो तुमच्या चॅनलवर आलेला आहे तो बैल आत्ता माझ्या पसंतीचा बैल.
हं. बर बर. बर. मग त्याची माहिती मिळवली का शंभू बैलाची?
शंभोची माहिती अ, आता बऱ्यापैकी तुमच्याकडूनच मिळाली थोड्या वेळापूर्वी.
माझ्याकडूनच? बर बर. मग याच्या अगोदर जेव्हा फोटो बघायला मिळाला मीडियावर, खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलच्या प्लॅटफॉर्मवर ज्या वेळेला फोटो बघायला मिळाला त्यावेळेला त्याची माहिती मिळाली नाही का तुम्हाला?
हां, त्यावेळेला मिळाली की.
मिळाली का?
हां,
काय मिळाली होती माहिती त्याची शंभूची?
तो तांडूरच्या राजाचा मुलगा आहे पहिली गोष्ट.
पहिली गोष्ट.
आणि बाकीच्या गोष्टी त्याची आई ती तुमच्याजवळच आहे, हे त्या चॅनलवरती तुम्ही सांगितलं होतं त्यावेळेला, त्याची मुलाखत तुमची सांगताना.
हे कधी कळलं? बर बर. बर.
पण प्रत्यक्ष ज्या वेळेला मुलाखत झाली तुमची, आमची आणि आमच्या आप्पांची, आमच्या सगळ्या ग्रुपची, त्यावेळेला तुम्ही सांगितलेल्या माहितीनुसार ते सगळं लक्षात आलं.
हं. हं. बर बर. मग त्या बैलाला समोर जाऊन तुम्ही बघितलंय का?
नाही बघितलेला.
आत्ताच्या वर्षातला जो तुमच्या मनाला पटलेला बैल तो आता तुम्ही मला व्यक्त केलात, बरोबर आहे?
हं. हं. बरोबर आहे.
हे तुम्हाला वाटलं होतं का मला पटलेला बैल हे कुठंतरी चॅनलला मला सांगायला संधी भेटेल?
नव्हतं असं काही हे नव्हतं, नव्हतं
नव्हतं. बरं, त्या बैलाचा मालक आज तुमच्या समोर उभा आहे, हे कधी वाटलं होतं का की एखाद्या मनात बसलेल्या बैलाचा मालक आज तुमच्या समोर उभा असेल?
असं यात्रेत वगैरेच पाहायला मिळेल अशी एक अपेक्षा होती.
हं. हं.
त्यासाठी आम्ही आता खरसुंडीच्या ह्या चैत्रीवारीत जाणार होतो, त्यामध्ये भेटल बघायला असे आमचं लक्ष होतं.
बर. हं.
पण त्या अगोदरच तुमची आमची भेट झाली आणि आम्हाला तुमच्याकडून माहिती मिळाली, बरं वाटलं.
पण कधी असं घडलं होतं का किंवा वाटलं होतं का की प- पटलेल्या बैलाचा मालक आपल्या दारातील, उंबऱ्यातील, गोट्यातील?
असं काय लक्षात नव्हतं की आपल्या दारात येऊन आपली मुलाखत त्यांच्यासोबत होईल असं काय ध्यानीमनी नव्हतं आमच्या.
हां. काय वाटतं या सगळ्याच गोष्टी एकत्र गुंडाळून आप महेंद्र आप्पा यांनी आणले त्या?
योगायोग किंवा आमच्या आप्पांनी जे फिरण्यात म्हणजे कायमचं त्यांचा सहवास आहे, त्या सहवासामुळं किंवा त्यांनी घालवलेल्या वेळेचं एक सार्थक आम्हाला मिळालं असं.
हं. म्हणजे आज माझी ओळख करून दिली, परत मीडियावरून तुम्हाला तो शंभू पटला, परत त्या शंभूचा मालक आज तुमच्या समोर उभा आहे.
दिली, पटला, उभा आहे. ह्या सगळ्या गोष्टी आप्पांनी केलेल्या अभ्यासातूनच आमच्यासमोर आल्या किंवा त्याचा योगायोग आप्पांच्यामुळेच आला असं म्हणता येईल.
आणि ब- पैलवान, हे तुमचं भाग्य आहे, नशीब आहे, माणसंसुद्धा सहवासात चांगली आहेत तुमच्या. आणि त्यानंतर आज तुम्ही ज्या ट्रॅकवर विचार करताय त्या ट्रॅकचा इतिहास हा जगाला सांगणारा चॅनल हा तुमच्या समोर आहे आज, तुमच्या घरी आहे आणि हे तुमचं डबल नशीब आहे परत की आज ब्रिडिंग क्षेत्रातली जी गोष्ट तुमच्या डोक्यात आहे त्या ब्रिडिंग गोष्टीचा मालक आज तुमच्या समोर आहे.
बरोबर आहे. हं.
ही गोष्ट माझ्या पण आयुष्यात पहिल्यांदाच घडते मदन,
बरोबर आहे.
की मी एखाद्या घरी मुलाखतीला गेलोय आणि चर्चेला गेलोय आणि तो बोलता बोलता मला म्हणत असतो की हा मला पटला, ते मला पटलं, पण ते पटलेल्या गोष्टीचा मालक आणि त्यांची गाठभेट झालेली नसते.
दोन्हीचा एका वेळी योगायोग येणं ही गोष्ट दुर् म्हणजे भाग्यानंच घडत जाते.
बरोबर.
बरोबर आहे.
त्यामुळे हे भाग्य आयुष्यभर विसरायचं नाही, हे नशीब आयुष्यभर विसरायचं नाही आणि ही वेळ आयुष्यभर विसरायची नाही.
नाही, शंभर टक्के.
आणि खिलार शेतकरी शान यूट्यूब चॅनलकडून काही कमतरता वाटली तर घडाघडा बोलून दाखवायचं. बरोबर.
बरोबर आहे.
त्यानंतर तुम्हाला त्याचं उत्तर दिलं जाईल सरळ पद्धतीनं. मी कोणालाही सल्ला असा देत नाही किंवा हे मार्गदर्शन करत नाही की आज जो माणूस माझा आहे,
बरोबर आहे.
जो माणूस खिलारचा आहे, जो माणूस कट्टर कार्यकर्ता आहे खिलार संगोपनाचा, त्याला मी हा सल्ला देण्याचा प्रयत्न करतो, त्याचा अंत करून ओळखून.
हं. बरोबर आहे.
हे भविष्यात वेळ अशी सांगायची येईल न येईल तो भाग वेगळा, पण आज ह्या दुनियेत कोणतं काम श्रेष्ठ असेल तर संगोपनाचं काम श्रेष्ठ आहे.
हां. संगोपनाचं काम सगळ्यात श्रेष्ठ आहे.
जाहिरात, फोटो, मुलाखत ही दोन तीन नंबरच्या गोष्टी द्या परत,
तसं म्हणता येत नाही, पण जाहिरात झाल्याशिवाय सगळं लोकांच्या लक्षात येत नाही ना, कोणाकडं काय आहे आणि कोणाकडं काय आहे.
पण मी त्याला त्या जागी ठेवलं आहे. पहिलं प्रथम संगोपनाला मी मान दिला आहे.
बरोबर आहे.
तुम्ही संगोपन केल्याशिवाय गोष्ट जाहिरातीला येत नाही पुढं.
जाहिरातीला येत नाही. पण आता ज्या गोष्टी दडल्या होत्या त्या गोष्टी ह्या तुमच्या चॅनलच्या माध्यमातून किंवा मीडियाच्या माध्यमातून बाहेर येतात ना.
तरी पण मी एक चॅनलचा मालक म्हणून एक संदेश देतोय, त्या ठिकाणीच न बसता डोळ्याने ती गोष्ट बघायची.
हं. हं. बघितले पाहिजे.
जरी जाहिरातीला पडली असली, जरी बात
तर प्रत्यक्ष बघण्यात आणि व्हिडिओत बघण्यात जे फरक आहे तो.
जरी बातमी आपल्या कानावर आली असेल तर जातीवंतपणे टिकायचं असेल, आपल्याला गोंधळ डोक्यातनं जर कमी करायचा असला, गोंधळ नाही वाढणार इथनं भविष्यात, कधी वाढणार?
बरोबर आहे.
जागेवर बसला की मदन गो गोंधळ वाढणार आहे,
बरोबर आहे.
कारण समोरनं वारा आल्यासारखं सगळ्या गोष्टी येणार आहेत फोटो व्हिडिओच्या.
हो.
पण ज्यावेळी तुम्ही जागा सोडताय त्यावेळेला मोजकाच वेळ असतो आपल्याकडं. आयुष्यासारखा जागा सोडतो का?
नाही.
मग एकदा जागा सोडून एखाद्या गोष्टीचा अभ्यास केला जर अंत करणारा गोष्ट लावून घेतली मदन, शेवटपर्यंत कधी विसरत नाही ती माणूस.
बरोबर आहे.
बरोबर आहे. तर माझी एक रिक्वेस्ट आहे, जी गोष्ट तुमच्या मनाला भावलेली आहे आयुष्यात एकदा भेट देऊन नोंद करायची, विषय क्लिअर होतोय तुमच्या कन्फ्युजनचा.
बरोबर आहे.
ठीक आहे, पहिल्यांदा धन्यवाद, तुम्ही वेळ दिला, मान सन्मान दिला, त्याबद्दल मनपूर्वक आभार मानतो.
ठीक आहे. धन्यवाद. तुम्ही पण इथंपर्यंत येऊन आमच्याशी संवाद साधला, आम्हाला करायला लागणाऱ्या सुधारणाबद्दल माहिती दिली, त्याबद्दल आम्ही पण मनापासून तुमचं धन्यवाद.
वाटलं होतं या सुधारणाबद्दल हे मुद्दा पॉईंट कोणतरी बोलायला येईल किंवा बोलेल किंवा घडाघडा सांगेल,
वाटलं नव्हतं पण प्रयत्न चालू होता आमचं पण. यात्रेत वळू क्षेत्रात ज्यांनी वळू पाळले त्यांचे त्यांच्याशी संवाद किंवा इतर गोष्टीत जे चॅनलवाले हे ज यात्रेमध्ये फिरणाऱ्या चॅनलमध्ये आणि घरामध्ये येण्यामध्ये बराचसाच फरक आहे.
फरक आहे.
त्यामुळं इथं जे येऊन तुम्ही मार्गदर्शन केलं त्याचं खरंच आम्ही आभारी आहे.
ठीक आहे. प्रत्येक शब्द, प्रत्येक हा व्हिडिओ, प्रत्येक वाक्य, प्रत्येक उत्तर, प्रत्येक प्रश्न हे तुमच्या आयुष्याला आणि तुमच्या पुढच्या पिढीला पुरण्यासारखं आहे.
हं.
फक्त बारकाईने जर लक्ष दिलात तर.
बरोबर.
धन्यवाद.
धन्यवाद.